आज आपण गाड्यावर मिळतो ना अगदी तसाच वडापाव करणार आहोत. तर एक नंबर चवीचा वडापाव आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि संपूर्ण टिप्स हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही जर अशा प्रकारे वडापाव केला ना तर तुमचा परफेक्ट वडापाव होईल. तर लहान मोठ्या टिप्स हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओ नक्की बघा आणि असे बटाटे वडे नक्की करून बघा. अख्खी मुंबई ज्याच्या जीवावर चालते ना तो बटाटा वडा फेमस मुंबईचा वडापाव आज आपण पाहणार आहोत. चला मग कशाला वेळ घालवायचा, चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जर बटाट्यांवर माती असेल तर 10 मिनटं बटाटे भिजवून घ्या आणि नंतर चांगले चोळून धुवून घ्या. तर बघा बटाट्यांमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर इथं भरपूर लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांचं वाटण मी करणार आहे. तर मिरची तुम्हाला कितपत घालायची आहे ती तुमच्यावर डिपेंड करते. जास्त तिखट हवं असेल तर भरपूर मिरच्या घाला, कारण वडापाव जो आहे तो झणझणीतच छान लागतो. आता आपण ह्याला फोडणी मारूया. तर एक मोठा चमचा मी तेल घेतलं आहे कढईत. तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, मस्त ताजा ताजा कढीपत्ता टाकायचा आणि हे वाटलेलं वाटण घालायचं आहे. आता ह्या वाटणाची खास आणि सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. तर बघा मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनटं छान हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मोठा एक चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घाला. मीठ थोडंसं जास्त लागेल कारण मिरच्या थोड्याशा तिखट आहेत. आता पुन्हा एकदा मिनिटभर छान हे परतून घ्या, मोठा गॅस करू नका. परतून घेतल्यावर गॅस बंद करा आणि दुसरीकडे बटाटे सोलून घ्या. आता बटाट्यांची पण एक खास टीप आहे. आता बटाट्यांची आणि चटणीची टीप तुम्हाला मी पुढे सांगते. बटाटे सगळे सोलून झालेले आहेत. तर सोलून झाल्यानंतर बटाटे स्मॅश करायचे नाही, तर चाकूच्या साहाय्याने कटिंग करून घ्यायचं आहे. आता कटिंग का करून घ्यायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच, परंतु बटाटे जास्त शिजवू नका. जर जास्त शिजले तर बटाट्यात ओलावा राहतो आणि आपली भाजी अशी ओलसर होते. तर बटाटे अगदी थोडेसे शिजवून घ्यायचे, म्हणजे 3 शिट्ट्यांमध्ये बटाटे छान शिजले जातात. आता हा इंदोरी बटाटा घेतला आहे, इंदोरी बटाटाच घ्या, खायला खूप छान लागतो. आता ही चटणी जी आहे ती आपण पूर्ण थंड करून घ्यायची आहे, नाहीतर चटणी गॅस चालू असताना चटणीमध्ये बटाटे टाकून हलवायचे नाहीत. तर चटणी अगोदर थंड करून घ्यायची आणि त्यानंतर ह्या बटाट्याच्या फोडी त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आता छान असं परतून घ्यायचं आहे बघा. आता आपण काय केलं आहे, बटाटा स्मॅश करून घेतलेला नाही आहे, कारण वडापाव खाताना बटाट्याच्या ज्या फोडी दाताखाली लागतात ना त्या खूप सुंदर लागतात. तर असं उलटण्याच्या साहाय्याने छान बटाटा स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण स्मॅश होत नाही, थोड्याफार बटाट्याच्या फोडी त्याच्यामध्ये शिल्लक राहतात. आणि भाजी बघा मस्त घट्टसर झालेली आहे.
आता पीठ भिजवून घेऊयात. तर इथे 2 मोठ्या वाटी पीठ घेतले, चवीनुसार मीठ घाला आणि अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. आता ओवा एक मोठा चमचा घ्या. ओवा छान हातावर रगडून घ्या, कारण जेव्हा हातावर रगडून घेतो ना ओवा तर त्याचा स्वाद जो आहे तो छान वड्यांमध्ये भिनतो. आता बघा थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालू नका. आता बॅटर कितपर्यंत पातळ पाहिजे तर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी सरळ सुळसुळीत पडलं पाहिजे इथपर्यंत आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. आता बघा जेवढं सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे जेवढं तुम्ही पिठाला फेटाल ना तेवढा तुमचा वडा छान असा फुगणार आहे, खुसखुशीत होणार आहे. त्यामुळे जेवढा वेळ तुम्हाला फेटता येईल तेवढं हे पीठ छान असं फेटून घ्यायचे. फेटून झाल्यानंतर 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्या आणि जर जास्त घट्ट झालं तर पुन्हा 2-3 चमचे टाकून पीठ फेटून घ्या, कारण भिजल्यानंतर पीठ पुन्हा असं घट्टसर होतं. चला आता वडे वळून घेऊयात. तर वडे बघा, तुम्हाला जर गोल आकारात आवडत असतील तर तुम्ही गोल आकारात देखील करू शकता किंवा ज्यांना चपटे आवडतात त्यांनी चपटे केले तरी चालेल. तर बटाटा अगदी योग्य प्रमाणात शिजल्यामुळे वडे बघा किती सुंदर घट्टसर झालेत. तर बघा अशा प्रकारे गोल देखील तुम्ही वडा करून घेऊ शकता. आता चला, जेव्हा मी वडे वळायला घेतले तेव्हा एकीकडे तेल देखील तापायला ठेवलेलं. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, तर छान मीडियम असं तेल गरम झाल्यानंतर वडे सोडायचे आहेत. तर बघा छान असा हाताला अगदी वडा चिटकून द्यायचा नाही, वरच्यावर अलगद असा वडा टाकायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण मगाशी वाटण तयार केलं तर त्या वाटणामध्ये तुम्ही थोडंसं अद्रकसुद्धा घालू शकता, परंतु जास्त काही अद्रक घालायची मला गरज वाटत नाही. अद्रक घातलेले व्हिडिओ किंवा अगदी थोडासा वेगळ्या प्रकारे वडापावसुद्धा मी केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते सुद्धा वडे तुम्ही बघून घ्या. अतिशय सुंदर आणि चवीला भन्नाट असे केलेले आहेत. तर हा देखील परफेक्टच आहे वडापाव, फक्त चवीला थोडंसं वेगळे पण म्हटलं तर त्यासुद्धा रेसिपी तुम्ही बघून घ्या. आता मीडियम फ्लेमवर छान हे वडे तळून घेतलेत. स्लो गॅसवर अजिबात तळायचे नाही, मीडियम टू फास्ट फ्लेमवरच हे वडे तळून घ्यायचेत. तर काही जबरदस्त कलर आलाय बघा आणि वडे देखील मस्त तळलेत. अजून एक छोटीशी टिप तुम्हाला पुढं सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण रोज आपले टिप्ससह वेगवेगळे व्हिडिओ अपलोड होत असतात. तर चला आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण वडे टाकून घेतलेले आहेत. जेव्हा वडे तळायला येतात ना तेव्हा थोड्याशा मिरच्या त्यामध्ये तळून घ्यायच्या. तर प्रत्येक बॅचला तुम्ही थोड्या थोड्या मिरच्या तळून घ्या. मगाशी व्हिडिओच्या नादात मिरच्या टाकायच्या राहिल्या. तर जेव्हा प्रत्येक वड्यांच्या बॅचसोबत आपण थोड्या थोड्या मिरच्या तळून घेतो ना, तर त्याचा तिखटपणा जो आहे तो वड्यांना लागतो आणि वड्याला खूप छान चव येते. तर बघा, मस्त असं तेल नितळून आपण वडे काढून घेतलेले आहेत. मस्त असा मुंबईचा फेमस वडापाव तयार झालेला आहे. तर घरच्या घरी तुम्ही अगदी गाड्यावर मिळतो तसा वडापाव करू शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि टिप्स आवडल्या असतील तर चला मग व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.